11 तारखेला प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने टेंबा मशाल आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात समस्त आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांनी शासकीय विश्रामगृह कोल्हापूर येथे बैठकीचे आयोजन केले होते. त्यांनी बैठकीमध्ये पदाधिकारी व कार्यकर्ते यांना आंदोलन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी कोल्हापूर येथे 11 तारखेला सायंकाळी 8 वाजता जमा होऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून माननीय आमदार श्री राजेश क्षीरसागर साहेब यांना निवेदन देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानापर्यंत पायी चालत गळ्यात निळा स्कार्फ, हातात भगवा झेंडा व मशाल घेऊन शांततेने त्यांना निवेदन देऊन मशाल आंदोलन समाप्त केले जाईल असे सांगितले. आंदोलनास सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा संपर्क कार्यालय कोल्हापूर येथे मजूर, शेतकरी व दिव्यांग यांनी मोठ्या संख्येने एकत्र येण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांचे वतीने करण्यात आले आहे. तसेच सदर बैठकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात प्रहार सदस्य नोंदणी अभियान राबविणे, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, झाडे लावा झाडे जगवा अशा अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षामध्ये समाविष्ट झालेले नवीन पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. सदर मीटिंगच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर होते. प्रास्ताविक कोल्हापूर शहर अध्यक्ष आशिष शिंदे यांनी मांडले, तर शेवटी आभार कोल्हापूर जिल्हा मीडिया प्रमुख विकास गायकवाड यांनी मानले. तसेच सदर मीटिंगसाठी हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, करवीर तालुका अध्यक्ष आदित्य कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, सागर कांबळे, माधुरी मेत्रे, रुपाली कांबळे, रामेश्वरी पारखे, विनोद शेवाळे, अशोक पाटील, अक्षय कोठावळे, संदीप सरदेसाई, पांडुरंग गांगुर्डे, राजेश कारंडे, बजरंग भोसले, संजय चव्हाण, ऋषिकेश मासुर्ले, सुधीर मासुर्ले, दादासो शिरगुपे, अनिल बांदेकर, बशीर अत्ता आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्हा जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर. आम्ही उद्या बच्चू भाऊने आवाहन केल्याप्रमाणे 11 तारीख उद्या संध्याकाळी 12 वाजता आमचे कोल्हापूरचे आमदार माननीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्या बंगल्यासमोर आम्ही उद्या टेंबा आंदोलन म्हणजे मशाल आंदोलन करत आहोत आणि आम्ही हे आंदोलन शांततेच्या मार्गाने करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, तसंच पुढे जाऊन बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही शांततेच्या मार्गाने टेंबा आंदोलन माननीय आमदार राजेश जी क्षीरसागर साहेबांच्या घराजवळ काही आमच्या मागण्या आहेत शेतकऱ्यांच्यासाठीच्या, त्या मागण्यांबद्दलचं पत्र आम्ही साहेबांना देऊन आम्ही आमचं आंदोलन समाप्त करत आहे. तर माझी सर्व शेतकऱ्यांना, दिव्यांगांना विनंती आहे, आवाहन आहे की त्यांनी उद्या मोठ्या संख्येनं कोल्हापूरमध्ये मोठ्या संख्येनं येऊन उद्या आपल्या मागण्यांसाठी उद्याच्या टेंबा आंदोलनाला, प्रहारला सहकार्य करावं आणि उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, ही माझी सर्व शेतकरी व दिव्यांग बांधवांना विनंती आहे. धन्यवाद.